तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी अंदाजे बातमी आहे. शेतकरी मित्राच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे आजपासून जमा होत आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये आजपासून श नुकसान भरपाईचे पैसे जमा पण झालेले आहे. आपल्याकडे एका शेतकऱ्याने स्क्रीनशॉट सेंड केलेला आहे की त्यांना पैसे भेटलेले आहेत. त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवतोच. आता काय झालेलं आहे, उद्या दिवाळी, दिवाळीच्या आधी शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता काय झालं तर सरकारने आपले मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले होते की सर्वांना शेतकऱ्यांना दिवाळी अखेरपर्यंत आम्ही सर्व मदत जाहीर करणार आहोत. आता बऱ्याचशा ठिकाणी अजून पैसे मिळाले नाही, काही ठिकाणी पैसे मिळालेत. आता जर तुम्हाला पैसे भेटले असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा व ज्यांना भेटले नाहीत त्यांनी पण आपला जिल्हा तालुका कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आता राहिला ज्या यांचा विषय, ज्यांना भेटला नाही त्यांना तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. आज नाही आले उद्या नाही आले तर तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये सर्वांना त्यांच्या बँक खात्यामध्ये सर्व पैसे मिळून जातील. आता तुम्हाला नेमके पैसे किती भेटतील तर ज्यांचे जिरायत क्षेत्र आहे त्यांना अठरा हजार पाचशे व ज्यांचं बागा क्षेत्र आहे त्यांना बत्तीस हजार पाचशे याप्रमाणे तुम्हाला पैसे मिळून जातील. आता बरेच शेतकरी म्हणतील आता आमचे काही जनावरे समजा गाय म्हैस वाहून गेले, शेळी मे शेळी मेंढी, आमच्या पैशाचं काय, तर तुम्ही पण टेन्शन घेऊ नका. सर्वांचे एकदम पैसे मिळून जाणार आहेत. काय समजा जे असतील ते रक्कम तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये मिळून जाईल. आता राहिला विषय को मोठ्या रक्कमचा, म्हणजे कोणत्या ज्या शेतकऱ्यांचे समजा जमीन वाहून गेलेले आहेत, काही एरीचा विषय, अशा शेतकऱ्यांना जास्त रक्कम आहे. आता जमीन होऊन गेल्या तीन लाख रुपये रक्कम आहे, ती ऑनलाईन काय ते सरकार देणार नाही, ते तुम्हाला तुम्हाला कॅशमध्ये मिळून जाणार आहे. ते तुमच्या एकदा परत पाहणी होणार, पंचनामा होणार, त्यानुसार तुम्हाला पैसे मिळून जातील. आता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगितलं, जर तुम्हाला हा व्हिडिओ जरा फार माहितीपूर्ण वाटला असेल व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या असेच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.